आणि गेलो देवेंद्र फडणवीस साहेबांकडे. फडणवीस साहेब, काय लावलंय हो तुम्ही? गावत्यांना महामंडळ देता, सुभाष देसाईंना देता, मी काय केलं तुमचं? मला म्हटले, भाई आतमध्ये या. मला आतल्या कॅबिनमध्ये घेऊन गेले. म्हटले, तुम्हाला सांगू, उद्धव ठाकरे तुम्हाला सांगितलंय तुम्हाला महामंडळ द्यायचं नाही. आई तुळजा भवानीची शपथ घेऊन सांगतोय. काय सांगू पुढे आता? हा असा नेता असतो, असा नेता असतो. हे वास्तव आहे शिंदे साहेब, हे वास्तव आहे. आणि प्लास्टिक बंदीचा काय मी केला कायदा, मी समित्या नेमल्या, राज्याच्या समित्या नेमल्या, देशामध्ये मग समित्या पाठवल्या, अभ्यास केला, सगळा कायदा केला. टुन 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 सारं आलं. मग मिटिंग लावा, मग सचिवांना बोलवा, मग यांना बोलवा, मग त्यांना बोलवा, येऊन माझ्याच ऑफिसमध्ये बसायचा. मला वाटलं मला किंमत देतोय नेता म्हणून. माझी कॉलर टाईट, आदित्य ठाकरे माझ्याकडे देतोय. मला काय माहिती त्याला मंत्रिमंडळाची घोषणा झाली, बाप मुख्यमंत्री रामदास आउट आणि हा टुनटुन इन. माझं खातं घेऊन याला तो आदित्य आहे की नाही गंमत मध्ये मोठी? याच्यापेक्षा गंमत काय आणखी असू शकते? वा रे, पक्ष चालवतोय उद्धव ठाकरे. कोण काय त्या नाव काय? आदित्य इन आणि नेता आउट. बाप मुख्यमंत्री बेटा कॅबिनेट मंत्री नेता आउट. दिवाकर रावते आउट आउट. नेता ना. नाही, तुमच्याकडे मी येत नाही, तुम्ही हसू नका, तुमच्याकडे मी अजून येत नाही. हो, असा पक्ष वाटतो का हो? कुणाला मोठं होऊ द्यायचं नाही. रामदास कदमला टाळ्या मिळतात ना. बघा तुम्ही, शिवाजी पार्कच्या जितक्या सभा झाल्या साहेब असताना, त्या सगळ्या सभामध्ये माझी भाषणं आहेत. साहेब गेले, उद्धव ठाकरेंनी माझी भाषणं बंद करून टाकली. बघा तुम्ही मागची भाषणं काढा, सगळी काढा. जबाबदारीने बोलतोय. साहेब असताना माझी आसन व्यवस्था कुठं होती ते बघा, बघा सगळे जुने फोटो काढा. साहेब गेले, माझी आसन व्यवस्था 5व्या 6व्या नंबरवरती गेली. मला सगळं कळत होतंय, मला सगळं समजत होतं. आणि तुम्हाला आज पुन्हा सांगतो, 2009 सालामध्ये मी महाराष्ट्र विधानसभेचा विरोधी पक्षनेता होतो. त्याला मुख्यमंत्री व्हायचं होतं. त्यांना वाटलं रामदास कदम निवडून आला तर शिवसेना प्रमुख याला मुख्यमंत्री बनवतील. मला आपल्याच नेत्याला सांगून गुहागरमध्ये पाडलं, मला पाडलं.